नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या स्वयंपाकामध्ये तेलाचं प्रमाण किती असावं, ते कोणतं तेल वापरावं आणि ते का वापरावं या संदर्भामध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये विशेष अशी महत्त्वपूर्ण माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या हृदयाबरोबर आपल्या कुटुंबाच्या हृदयाची काळजी घ्या. की पहिल्यांदा आपण तेल कोणतं खावं या संदर्भात विचार करू. तर तेल हे लाकडी घाण्यावरचं आणि रिफाईंड दोन प्रकारचं तेल मिळतं. तर आपण लाकडी घाण्यावरच्या तेलाला प्राधान्य दिलं पाहिजे, कारण हे लाकडी घाण्यावरच्या तेलाला प्राधान्य जर दिलं आपण तर ते तेलामध्ये त्याला रंग असतं, चव असते आणि त्याला एक चांगला वास पण असतो. आणि ते तेल रिफाईंड तेलापेक्षा अर्ध प्रमाण कमी लागतं. अर्ध प्रमाण कमी का लागतं? तर कारण त्याच्यामध्ये पोषक तत्वे नष्ट झालेली नसतात. म्हणून प्राधान्य कोणाला द्यायचं तर लाकडी घाण्यावरच्या तेलाला प्राधान्य द्या. नंबर 2चं तेल वापरता तुम्ही रिफाईंड असतं, ते उच्च तापमानाला तयार केलं जातं आणि उच्च तापमानाला तयार केल्या गेल्यामुळं त्याच्यामधले अत्यावश्यक असलेले फॅटी ॲसिड म्हणजे EFA essential fatty acid, ज्याला तेलामधले अत्यावश्यक शरीराच्या पोषणासाठी लागणारी जी घटक आहेत ती नष्ट झालेली असतात. आणि म्हणून आपण कोणतं तेल वापरणार आहोत आजपासनं, तर घाण्यावरचं तेल त्याला प्राधान्य देणार आहोत. आणि तेल प्रकार किती प्रकारचे आहेत? दोन प्रकारचं फॅट आपण घेत असतो. एक पूर्वापार आपल्या कुटुंबामध्ये जे चालत आलेलं आहे, कोणतं? तूप आणि लोणी. आता हे तूप आहे आपल्या पशुपालक जे जे आहेत आपल्या घरामध्ये, आपण पहिल्यापासून शेतकरी कुटुंबामधून आलेलो आहोत, आपल्या घरामध्ये तूप हे हमखास असायचं. त्यावेळी तूप खाल्ल्यानं कधी कोणाला हृदयाचा विकार झाला नाही, रक्ताच्या वाहिन्यामध्ये कधी साचलं नाही, कोलेस्टेरॉल कोणाचं वाढलं नाही आणि कोणाला हृदयाचे विकार पण झाले नाही. ते ज्यांनी तूप आणि लोणी खाल्लं त्यांना त्यानं बलच मिळालं. पण वनस्पतीजन्य तेल दुसरा प्रकार आहे यामध्ये, की वनस्पतीजन्य तेल यामध्ये शेंगदाणा तेल आहे, सूर्यफूल तेल आहे, जवस तेल आहे, तुमचं तीळ तेल आहे. ही तेलं जी आहेत याच्यामध्ये आणि याच्यामध्ये दोघांमध्ये हा फरक असतो की तूप आणि लोणी हे संतृप्त फॅटी ॲसिडमध्ये मोडतात. संतृप्त म्हणजे कसे असतात, ते सॅच्युरेटेडमध्ये येतं आणि हे अनसॅच्युरेटेडमध्ये येतं. पॉली अनसॅच्युरेटेडमध्ये जास्त प्रमाण असतं पॉली अनसॅच्युरेटेड याच्यामध्ये, शेंगदाण्यामध्ये आणि सूर्यफूल तेलामध्ये. कारण आणि आणखी एक या दोघांमध्ये एक महत्त्वाचा फरक आहे असा आहे की शेंगदाणा आणि सूर्यफूल तेल हे अँटी ॲथेरोजेनेसिस म्हणतो आपण त्याला. म्हणजे काय, तर ज्या वेळेस कोलेस्टेरॉलचं प्रमाण वाढलं तरी त्या ह्याच्यामध्ये ही दोन तेलं जी आहेत ना तुमच्या हृदयाची काळजी घेतात. कारण जास्त प्रमाणात, अतिरिक्त प्रमाणात आपण तेल आणि तूप घेतल्याचा दुष्परिणाम आपल्या हृदयावर आणि आपल्या रक्तवाहिन्यामध्ये एक थर साचतो चरबीचा, आणि मग नंतर जे हृदयाचे आजार होतात त्यामुळं ही तेल आणि तूप बदनाम करण्यात आलेली आहेत. ती बदनाम करण्याची गरज नाही, कारण तेल आणि तूप ही बल देणारी असतात, पण अतिरिक्त घेतल्यामुळं त्याचे दुष्परिणाम होतात. म्हणजे एकतर त्याचं आपल्या जेवणामध्ये प्रमाण किती असावं हे आपल्याला एकदा कळालं म्हणजे आपण याच्यापासून थोडंसं काळजी घेऊ शकतो, म्हणजे आपल्या हृदयाची आणि रक्तवाहिन्यांची. जर तेल दिवसाकाठी 80 ग्रामपेक्षा एक व्यक्ती जास्त घेऊ लागली तर काय होतं, तर तिथे त्याची ही रक्तवाहिनी आहे, ह्या रक्तवाहिनीच्या आतला लेअर जो आहे तिथे हे साचायला लागतं आणि ही रक्तवाहिनी कोंडायला लागते, ब्लॉकेजेस होतं आणि हृदयाला होणारा रक्तपुरवठा खंडित होतो. म्हणजे याला कोरोनरी आर्टरी डिसीज म्हणजे हृदयाचे आजार किंवा हृदय विकाराचा धोका यामध्ये होतो. पण हेच दुसरं तेल जे आहे शेंगदाणे आणि सूर्यफूल तेलामध्ये लिनोइक ॲसिड आहे, इसेन्शियल फॅटी ॲसिड ज्याला म्हणतो आपण, ते असल्या कारणानं ते हे ब्लॉकेजेस होऊ देत नाही, हृदयाची काळजी घेतं. पण ते कधी घेतं, ते चांगल्या मात्रेमध्ये म्हणजे योग्य मात्रेमध्ये असावं. म्हणजे योग्य मात्रा किती हे आपण आता जाणून घेऊ, कारण तेल आणि तुपाची योग्य मात्रा जाणून घेतली म्हणजे आपल्याला ते दुष्परिणाम करणार आहे का चांगलं कार्य करणार आहे. तर योग्य प्रमाण किती आहे त्याचं, तर एका व्यक्तीला कमीत कमी 15 ग्राम दिवसाकाठी त्या व्यक्तीनं घ्यावं. किती ग्राम? 15. आणि जास्तीत जास्त किती ग्राम घ्यावं? 25 ग्राम. आणि हायेस्ट मात्रा किती जाऊ नये? 80 ग्रामच्या पुढे. आणि मग ते कधीही विषाप्रमाणे काम करतात. ही कोलेस्टेरॉल कधी साचलं जातं, हे प्रमाण चुकलं, अतिप्रमाण झालं की मग ते तुम्हाला हृदयाच्या विकाराकडे नेतं. म्हणजे 15 ग्राम जर कमीत कमी जर धरलं, घरामध्ये 4 व्यक्ती असं गृहीत धरा, रिफाईंड तेलापेक्षा अर्ध का लागतं सांगतो. 15 ग्राम जर तुम्ही एका व्यक्तीला खाल्लं तर एका कुटुंबामध्ये 4 व्यक्ती जर असतील तर घरामध्ये 1800 ग्रामच तेल लागेल महिन्याला. म्हणजे 5 लिटरचं कॅन घरी घेऊन येण्याची गरजच नाही. ते कमी प्रमाणात वापरा, जे गरज आहे शरीराची ती पूर्णपणे करतं. आणि ते योग्य मात्रेत जर वापरलं तर काय होतं, तेल जर योग्य मात्रेत वापरलं ना, पेशीची रचना म्हणजे रचना आणि कार्य पेशीचं ह्या फॅटवर अवलंबून आहे, या वसावर अवलंबून आहे, तेलावर अवलंबून आहे. आणि व्हिटॅमिन्स, व्हिटॅमिन ए असेल, व्हिटॅमिन डी असेल, व्हिटॅमिन ई असेल, व्हिटॅमिन के असेल, हे या फॅटमध्ये घुलनशील आहेत. म्हणजे कसे आहेत ते त्याच्यात विरघळतात फॅटमध्ये. जर तुम्ही तेल तूप जर नाही घेतलं तर तुम्हाला व्हिटॅमिन सुद्धा मिळणार नाही. म्हणून योग्य मात्रेमध्ये तेल घेणं हे अत्यंत योग्य म्हणजे आवश्यक आहे आरोग्यासाठी आपल्या, ते बळ देणार आहे. आणि विशेष म्हणजे स्तनपान करणारी आई असेल तर तिला जास्त प्रमाणामध्ये गेलं तर त्याला प्रमाण जास्त लागतं. वाढ असेल शरीराची, शरीराची वाढ व्हायची असेल ना तरी तेल योग्य मात्रेमध्ये घ्यावंच लागतं. आणि गर्भावस्थेमध्ये म्हणजे बाळाच्या वाढीपासून साठी सुद्धा तर ते तेलाचं प्रमाण योग्य प्रमाण असावं लागतं. म्हणून आता आपण एक गोष्ट बघा, कोणतं तेल वापरणार आहोत तर घाण्यावरचं तेल वापरणार आहोत. ते दिसायला असण्यापेक्षा कसं दिसतंय त्यापेक्षा ते असणं महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये पोषक तत्व महत्त्वाचे आहे. आणि किती असावं तर ते 15 ते 25 ग्राम असावं. आणि का असावं तर ते तुमच्या हृदयासाठी, तुमच्या आरोग्यासाठी आणि तुम्हाला बल देण्यासाठी हे तेल अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणून ते योग्य मात्रेत घ्या, विनाकारण तेल तूप बदनाम करू नका. यापुढे योग्य मात्रेत घ्या आणि हृदयाला बळकट करा आणि शारीरिक आरोग्य संपादन करा. धन्यवाद.